मस्त हिरवळ आहे ना, हे ना गावासारखं
किती मस्त वाटतं ना इथं, का असं वाटतं की आपण गावातच आलो. बघा भाजी बघा, किती झाड आहेत, ताडाची झाडं, छान वाटतं.
गावच आहे आपल्यासाठी हे. हिरवापार भाजी, झाडं उंच उंच.
आणि तुम्हाला एक सांगू, ही जी ताडाची झाडं आहेत ही असं बोललं जातं की बाप लावतो आणि बेटा कमवतो, कारण या झाडांना मोठं व्हायला 20-25 वर्ष लागतात. त्यामुळे याचं खूप महत्त्व आहे. आणि याची ताडी जी आहे एक नंबर लागते टेस्टला, खूप छान आहे.
बघितलं म्हणजे आजोबा लावणार, नातू खाणार, म्हणजे पोरगा पण खाणार, पण फायदा तर नातूच जास्त घेणार. मस्त आहे ना हिरवळ. पुढे प्रकाश, पाठी कॅमेरामॅन आशिष. हिरवागार वारा, म्हणजे वारा पण आणि हिरवा परिसर पण.
असं वाटतं आम्ही आमच्या गावातच आलो.
हां हां, हे खरं आहे. फक्त आमच्या गावाला नारळाची झाडं कदाचित बघायला भेटतील, पण इकडे नारळाची आणि ताडीची पण आहेत. नारळाची तर नाही दिसत, पण ताडीचीच दिसतात आहेत. चांगली गोष्ट आहे. कसलं हिरवगार पसरलं वारा.
ही बघा, ही ताडी आहे अशी, आणि ही बघा ग्लासात अशी वतायची मस्तपैकी. बघा आशिष कसा मस्तपैकी वततोय ग्लासामध्ये. आता तो टेस्ट करणार आहे.
1 लिटर 80 रुपये.
खूप महाग आहे. कशी वाटली?
अप्रतिम, काय गोड आणि आंबट आहे, एकदम फ्रेश फ्रेश वाटतं सकाळ सकाळ.
मस्त ना? छान. बघा ना वातावरण कसं आहे, एक नंबर. त्यात आम्ही ताडी पितोय, एक नंबर. वाव, मस्तच. सकाळ सकाळी ताडी पिण्याचा आनंद खूप वेगळाच आहे आणि ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते.
चहापेक्षा तरी मला वाटतं बरं आहे, चहापेक्षा तरी खूप बरी आहे ताडी प्यायला.
नाही, शरीरासाठी खूप चांगले आहे, त्यामुळे पोट साफ राहते आपलं, चांगलं असते व्यवस्थित.
नॉर्मल लोक सकाळ सकाळ चहा, कॉफी, दूध पिऊन सुरुवात करतात. आम्ही ताडी पिऊन सुरुवात केली. मस्त वातावरण आहे. हळूहळू ऊन निघायला लागलं आहे, पण ढग अजून पण हलके फुलके काळे आहेत पाऊस येण्यासारखे. समोर जीवदानी मातेचं देऊळ आहे, जीवदानी माते की जय. एक साईडला ओम, एक साईडला स्वस्तिक. वातावरण एकदम शांत, थोडाफार गाड्यांचा आवाज. आणि ते बघा समोर जीवदानी मातेचं देऊळ, हिरवागार डोंगर, शांत वातावरण, थोडाफार गाड्यांचा आवाज, येणाऱ्या भाविकांची भक्तांची थोडीफार वर्दळ आणि एकूण तरी वातावरण खूप चांगलंच आहे आज, कारण सकाळ सकाळ पाऊस पडला होता. जय जीवदानी माते. मगाशी बोललो ना स्वस्तिक, ते बघा आता दिसतोय, थोडा थोडा दिसला असेल. त्या साईडला ओम. मस्त पावसात अजून मस्त होईल इथे वातावरण.
काहीतरी आम्ही जीवदानी मातेच्या पण देवळाला जाऊ तर व्हिडिओ बनवू. पुढे गेल्यावर थोडं बारुटा मातेचं पण मंदिर आहे, कधी गेलो ना तिकडे पण जाईल तर व्हिडिओ बनवीन. एकंदरीत रस्ता तर चांगलाच आहे, डोंगर पण सुके आहे पण पावसात हिरवे. समोर अजून एक हिरवागार डोंगर.